की यांच्या बायकोचा शोध लागलेला आहे.
हो.
त्यांची बायको आहे गोव्यामध्ये, बरोबर का?
हो सर.
गोव्यामध्ये कुठलं गाव म्हटलं तुम्ही?
मडगावमध्ये.
गोव्याजवळील मडगाव. साहेब बाय बाय या, फोन करा मला, फोन करा, काय वाटते सांगा. काय झालं? काय पाहिजे तुला? काय पाहिजे दाद्या? देव पाहिजे? देव पाहिजे का?
बाप्पा बाई खा दे प्रसाद. इकडे चला मला बालाला मग इकडे जो बाळा बालाला धर पीठ धर खाल्ले.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी तुम्ही व्हिडिओ बघितलेला की ह्या बाळाची आई निघून गेलेली आहे आणि हे बाळ आणि त्याचं वडील त्याच्या आईला शोध घेत घेत असं वनावना फिरत होते. तर फिरत असताना पंढरपुरात सुद्धा शोधायला आले. तर त्यांच्या बाळाचे जे हाल होत होते ते हाल लक्षात घेता मी काय म्हणलं, आपले Social Media चा आपण वापर करू आणि तुमच्या बायकोचा शोध किंवा बाळाच्या आईचा शोध घ्यायचा प्रयत्न करू. तर आज किती दिवस झाला आश्रममध्ये येऊन तुम्हाला?
आज मला 8 दिवस झाले होते.
8 दिवस झाले नसल,
5-6 दिवस झाले.
चौथा पाचवा दिवस असेल. तर 4-5 दिवस झाले ते आपल्या आश्रममध्ये येऊन. आणि कशा प्रकारे त्यांची बायको त्यांना सोडून निघून गेली किंवा ते म्हणले पळून गेली. तर एक बाळ त्यांच्या बायकोसोबत होतं आणि एक बाळ यांच्यासोबत होतं. मुलगी जी आहे ती आईसोबत होती आणि मुलगा जो आहे यांच्यासोबत होता. पण आपण जे Social Media च्या माध्यमातून शोध घेण्याचा प्रयत्न केला ह्या बाळाच्या आईचा किंवा यांच्या बायकोचा, तर तो शोध यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. त्या बाळाची आई सध्या कुठं आहे ही पूर्ण माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. आणि आता यांचं काय म्हणणं आहे की मी बाळाला सोडून तिच्या आईला घ्यायला किंवा शोधायला जातो. तर आपण काय करू, समक्ष त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया आणि काय पुढचा विषय होतो मी तुम्हाला सांगणारच आहे. तर वेळ न घालवता त्यांच्यासोबत आपण समक्ष चर्चा करू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर यांचं एकदा पुन्हा अजून एकदा यांचा परिचय करून देतो. नाव सांगा तुमचं.
माझं नाव सागर सुरेश बोटे.
सागर सुरेश बोटे.
सुरेश बोटे.
आणि तुमच्यासोबत जे 2 वर्षाचं बाळ आहे त्याचं नाव सांगा.
साईनाथ सागर बोटे.
हा, तर ज्यावेळेस तुम्ही मला पहिल्यांदा सापडला पंढरपूर बसस्थानकाच्या जवळ, तर त्यावेळेस तुमच्या बाळाचे पण बरेच असे वाईट हाल झाले होते आणि तुमची वाईट हाल झाले होते.
हो हो हो.
आता बाळ ओरडतोय, हसतोय, खेळतोय, बाळ एकदम नॉर्मल आहे आणि नॅचरल आहे.
खेळतो फ्रेश झालं. हो
तर त्याला त्रास होता रोडच्या कडाला भटकून. आपण जरी एक दिवस घरी नाही गेलो, रोडच्या कडाला राहिलो, तर आपली सुद्धा काय अवस्था होऊ शकते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला चांगलं माहीत आहे. तर ते बाळ त्या बाजूला खेळते, तेवढं आपण यांच्याशी चर्चा करूया. तर मित्रांनो, यांनी ज्यावेळेस आपल्याला सापडले यांनी असं म्हटलेले की माझी बायको पळून गेलेली आहे. तर किती वर्षाचं बाळ घेऊन तुमची बायको ह्याच्याच वर्षाचं जुळी जाईल?
हो, जुळे आहेत. एक मुलगी 2 वर्षाची घेऊन निघून.
बरं, तुमची बायको कशामुळे गेली हे अगोदर तुम्ही सांगा.
ती थोडं कारण होतं, घरात भांडणं झाले, ते तिचा दवाखाना होता.
बर.
तिच्याकडे मी 3700 रुपये दिले ते म्हणला.
3700 त्यांच्याकडे दिली ती.
हो, मी पेलोलो होतो त्या दिवशी. आधी तिचा सगळा सांभाळ वगैरे मीच करायचो, सांभाळणं तिला किंवा बाळांचे कपडे वगैरे, परत कामाला जाणं.
बर बर.
तिला टीबीचा आजार होता,
टीबीचा आजार असून तुम्ही तुमच्या बायकोला एवढं सांभाळत होता.
सांभाळत होतो. हो, दवाखाना केला.
बरोबर.
त्याच्या आधी बी ती 3 वेळेस निघून गेलेली.
बर.
बरं, या वेळेस आता अचानक फक्त मी एवढंच बोललो होतो की मी पिलोय, आता तू नको माझ्या नादाला लागलो, मी माझं मी बघन, मला जमलं तर करीन, नाही तर तू तुझ्या लेकरी घेऊन जाई, तुला जायचं.
हं.
फक्त मी एवढंच बोललो आणि रागावायचं का कामावर ड्युटी निघून गेलो.
बर
आणि त्या कामाचा एक रुपया बी आला नाही सर माझ्याकडं.
बर.
2.5 महिन्यापासून तो पेमेंट टाकलेलं आहे. पण ठीक आहे म्हणलं, आता ही राहीन. त्या दिवशी मला पैसे आले माझ्याकडे 6000 रुपये आले, ते तिला मी माझ्याकडून खर्चून जाते म्हणलं, हे 3700 रुपये तुझ्याजवळ ठेव, आपल्याला पुढच्या आठवड्यात बाजाराला होतील.
बर
ठीक आहे म्हणले, चांगली राहिली म्हणलं. मग आता मी कामाला गेलो, संध्याकाळी येऊन बघतो ते पोरगं बाथरूम मध्ये खेळत होतं.
बर.
हो, ती पोरगी तिला जेवढं काय तर ती डोक्यात फिट बसली सर. मग मी त्याच्या आधी बी ड्रिंक सोडलेली होती मी, पण त्या दिवशी पासून चालू केली प्यायला.
हम्म हम्म हम्म.
त्या दिवशी म्हणलं आता येईन मग येईन, मी 24 तास पूर्णपणे वाट बघितली.
बर बर
बरं, ह्याच्या आधी बी काय झालं सर, मिसिंग तक्रार केली ती, पण ती काय व्हायची, ती यायची आणि ती माझ्या अंगलट यायचं सर.
बर
आता मिसिंगची तक्रार केल्याच्या नंतर पोलीस वगैरे परत ती मला जबाब उतरायची, ती म्हणजे
बर. मग बरोबर, तुम्ही हुडकार मग मिसिंग दाखल करा, बरोबर आहे ना?
हा, त्या दिवशी म्हणजे दोनदा असंच झालं सर.
हा.
मग मला त्रास झाला तो त्याच्यामुळं. म्हणलं आता मग त्या दिवशी ठरवलं जी होईन ती होईन, जर आज नाही सापडली तर या मुलाला घेऊन मीच मारणार होतो सर.
बर. हम्म.
म्हणजे त्या स्टेट पर्यंत आलतो फार हुडकू हुडकून माझे कपडे वगैरे सगळं चोरीला गेले.
बर बर बरं. आता तुम्हाला वाटतंय का, आता मित्रांनो मी अगोदर तुम्हाला सांगतो की यांच्या बायकोचा शोध लागलेला आहे.
हो
त्यांची बायको आहे गोव्यामध्ये, बरोबर का?
हो सर, मडगावमध्ये
गोव्यामध्ये कुठलं गाव म्हटलं तुम्ही? गोव्याजवळील मडगाव. ह्यांना घेऊन जा, बाळाला घेऊन जा. तर गोव्यामधील मडगाव ह्या ठिकाणी त्यांची बायको आहे. गोवा या ठिकाणी असलेलं मडगाव ह्या ठिकाणी यांच्या बायकोचा शोध लागून आलेला आहे आपल्यापर्यंत. तर हे म्हणतात की मी माझ्या बायकोला भेटायला किंवा आणायला जातो.
जातो,
हा, तर आता आणायला जायचं म्हटल्यावर तुम्ही कसं जाणार मला अगोदर सांगा.
ट्रेनने जावं लागेल सर.
ट्रेनवर लेकराचं काय करणार आहे?
तर एक इथंच ठेवतो ना सर, आता ते दुसरं पण बाळ आणायचं सोबत, मग आता ह्या बाळाला इथं ठेवतो तोपर्यंत.
बरं, बरं, तिथनं तुमची बायको तुमच्यासोबत येईल असं मला वाटतंय का?
नाही आली तर ठीक आहे, आली तरी बी ठीक आहे, तिचा काही विषय नाही, पण मी बाळाला घेऊन येतोय सर.
बरं, परत आता ह्या वेळेस मी तुम्हाला भेटलो, पुढच्या वेळेस मी तुम्हाला भेटलोच नाही तर तुम्ही काय करणार?
नाही, बरोबर आहे सर.
ती तुम्हाला ती बायला टीबी आहे तुम्ही स्वतः सांगताय, तुम्ही आजारात त्यांची साथ दिली बरंच जा, पण त्यांनी जर असं लेकरं घेऊन निघून जाणं आणि समजा आता चौथी चुकी आहे, आता तुम्ही त्यावेळेसच मी तुम्हाला भेटलो नसतं, तुम्ही आत्महत्या केली असती आणि काय घ्यायचं होतं त्या बाईचं जर करायचं तर मग तुम्ही दोन्ही बाजूचा विचार करा.
हो आहे सर, बरोबर. नाही सर, हे चौथी चुकी आहे सर, केली असते सर आतापर्यंत झालं. बरोबर आहे सर.
ती बाई आपल्या आयुष्याला जाणार आहे का, ही पहिलं तुम्ही विचार करा.
नाही सर, जाणार नाही, जाणार. त्रास होतो सर तिला आणून सगळं, मला त्रास होणार.
हा, मग ती राहणारच नाही ना.
हो, आणि नेऊन त्यांनी नीट झाली झाली देवाच्या आशीर्वादाने, ते ती मला परत असंच करणार आहे.
हा
कारण की माझी चांगली जिंदगी होती, मी आधी सगळं काही स्वतःचं चांगलं होतं. हिच्या आधी माझ्याकडे आधी ट्रॅक्टर होते सर, स्वतःचे सगळं होतं.
नाही, पण तुमची बी मला चूक दिसते, तुम्ही दारू पिता, ही तुमची लई मोठी चूक आहे.
हो हो, नाही ती सगळ्यात मोठी चुकी माझी तेवढी एकच आहे व्यसन.
तुम्ही तुमची दारू सुटेल का?
हो सुटली माझ्या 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 मनावर डिपेंड आहे सर, असं मी मी प्यायचं असलं सोडली होती.
तुमच्या मनावर डिपेंड आहे. तर मला तर वाटतं जगामध्ये दारू सुटत नाही, कारण किती जरी आटील बेवडा असला तर ती दारू सुटत नाही.
नाही सुटते सर, मनावर भरपूर असतं. नाही सर, एवढा बी एवढा नाही मी, म्हणजे मी आधी
हा नाही, मी बेवड्याबद्दल बोलतोय, जी दारू पिते ती दारू कधी सुटत नाही, आणि सुटतंय म्हणणार ते अजिबात सुटत नाही.
जे मी आधी होतो सर, नाही म्हणजे ह्याच्या आधी प्यायचो मी सर आधी, पण मी एक वर्षापासून सोडून दिली ती पूर्णपणे नेलो होतो.
बर
पण ही गेल्यापासून ती दिवसापासून प्यायला लागलो सर मी.
बर, तुम्ही प्यायला लागला, पण तुमची आता तुमची बायको तुम्हाला न सांगता लेकरू घेऊन निघून गेली.
गेलो. हो सर,
तुम्ही त्याच वेळेस दोघाच्या जीवाचं बरं काय वाईट केलं असतं, मग तिनं कोणाला फोन केला असता?
बरोबर आहे.
आता एक तुम्ही धरून चाला, तुम्ही तिच्यासाठी मेलाय, तुम्ही तिच्यासाठी त्या दिवशीच मेला ज्या दिवशी तुमच्या मनात मारण्याचा विचार आला.
हो सर. हो
मग जी व्यक्ती तुम्हाला आत्महत्या करण्याचा विचार मनात आणू शकते आणि ज्या व्यक्तीमुळे तुम्ही ह्या स्टेपला जाऊ शकता ती व्यक्ती तुमच्या आयुष्याला जात नसते.
बरोबर,
तुम्ही जावा, समक्ष बोला, त्यांचं यस नो हाय नाय काय होतं, कशामुळे गेली, का गेली, हे तुमचं सगळं सेटलमेंट करा.
चालतंय सर, व्हिडिओ कॉल करतो मला.
त्यांना ती लेकरू सांभाळायची इच्छा असली तर सांभाळू द्या, आणि ती लेकरू सांभाळू शकत नाही कारण त्यांना ऑर्डर टीबीचा आजार म्हणजे त्या लेकराला भिवू शकतो.
नाही. हो सर, हो, त्याच्यामुळे बरोबर.
त्यामुळे तुम्ही तुमच्या लेकराची काळजी करा. आणि पळून जाणारी बाई, आता मी तुम्ही नावं ठेवत नाही पण सांगतो, ते माझे ते समजून घ्या तुम्ही.
हो. नाही बरोबर. हो.
तर आम्ही काय कोणाला नावं ठेवत नाही, फक्त माझा एवढा विषय आहे, त्या बाईमुळं आज तुम्ही स्वतःच्या लेकरासकट जीव संपवायला चाललेला, पण जीव संपवा समजा तुम्ही आज संपवलंच असतं जीवन, तर कोणाला फोन केला असता तुम्ही गेला असता का तिथं?
माहिती. हो सर. नसतो गेलो सर मी, तुमच्यामुळं झालं सर सगळं काही.
मग काय?
तुम्ही त्या दिवशी मला भेटले देवा तुमच्यामुळं.
हा, माझ्यामुळं म्हणूच नका, ही पांडुरंगाची लीला आहे.
नाही, इथं आणल्यापासून सर कधी म्हणजे घरची आठवण सगळं येऊन नाही दिली तुम्ही मला, एवढं टेन्शन वगैरे कधीच घेऊन नाही दिलं सर.
पंढरपुरात आलेल्या हो हो, पंढरपुरात आल्यानंतर त्या व्यक्तीची काळजी मी घेत नाही, तर त्या व्यक्तीची काळजी आपला विठ्ठल भगवंत घेतो. विठ्ठल भगवंतानं तुमची काळजी घेतली आणि मला तुमच्यापर्यंत धाडून दिलं. आता राहिला विषय, तुम्ही त्याच दिवशी जर स्वतःचा जीव संपवला असता तर तुमच्या बायकोला तुम्ही आता आणायला गेला असता का?
नाही.
मग एवढंच माझं म्हणणं आहे, गेलं की एक घाव दोन तुकडे करा. त्या बाईची जर तुमच्याकडे राहायची ताकद नसेल किंवा तुमची त्यांना ते विषय तुमचा संपलेला आहे, कारण जी बाई तुम्हाला सोडून आज किती दिवस झाले ती बाई तुम्हाला सोडून गेली?
चालतं. हो सर. आज 15-20 दिवस होत आले सर.
20 दिवस. 20 दिवसात
ह्याच्या आधी 3 दिवस, ते 3 वेळेस गेली त्याच्या आधी पण.
बरं, 20 त्यावेळेस किती दिवसात सापडलेली?
त्यावेळेस एकदा 2 महिन्यांनी आलेली, एकदा 1 महिन्यानी आलेली.
बर, मग ते त्या कालावधीमध्ये आता आपल्याला माहित नाही XYZ. तर मित्रांनो,
आता तिच्यामुळे सर माझ्या गाड्या बी तिच्या घरी येतं, तिच्या भाऊकडं. आता ती दिवशी जरी म्हणजे आम्ही ओळखतच नाही.
बर.
ब्राह्मणीमध्ये जीवनप्रीत हॉटेल आहे, तिथं माझी टाटा मांजा आहे, पॅशन प्रो गाडी आहे, बाईक ती तिथेच आहे.
हा. बर. बर.
मी जावा जावा तिथं हुडकायला गेलो तवा तवा ती नाहीच आहे. पण जोर माझ्या खिशात पैसे सर तोपर्यंत मी प्रयत्न करणार आहे. आता मी बी कमवतोय काम करत.
बर, काय काय इथनं पुढं जर तुमची बायको आता म्हणली सॉरी अमकं झालं तर मला माफ कर, चल तुझ्यासोबत.
नको सर, नाही यायचंय त्या बोलण्यात, नको, नाही यायचंय तिच्या बोलण्यात.
हा.
तिला जर तिच्या घरच्यांमध्ये जायचं तर ठीक आहे, नाही तर तू गेली तुला कुठं राहायचंय ते.
बरं, आता त्यांनी जी गोव्यात आहेत तिथं तुम्ही त्यांना आणायला चाललाय.
हो सर, हो सर, ते हॉस्पिटलमध्ये.
बरं, त्यांची इच्छा असली, इच्छा जर यायची असली तर, त्यांची यायची इच्छा असली तर
हां हो, आणू शकतो पण सर परत नंतर बी तिने असा त्रास दिला तर
ना ना त्यानंतर तर बोलू नका, नंतर मध्ये खूप अंतर आहे. मी काय म्हणतोय, आता जर त्यांनी म्हणले मला तुझ्यासोबत यायचं आहे तर तुम्ही काय करणार?
तर ठीक आहे. आता काय तिची इच्छा असेल, तिला नीट व्हायचं असेल तर आधी नीट तर व्हायला पाहिजे ते.
बर.
आधी लेकराला नाही तिच्यामुळं माझ्यामुळं त्रास झाला पाहिजेत ना सर. तुम्ही आज माझ्या लेकराला इथं घरच्यापेक्षा बी जास्त सांभाळताय, तसे दोन्ही लेकरांचे हाल करून तर काही फायद्यात नाही सर.
बर. बरं, ती बाई तुमच्या आयुष्याला जाईल तुम्हाला असं वाटतंय का?
नाही वाटत आहे सर, कारण की
मग तुमचं काय निर्णय, तुमचा शेवट निर्णय काय आहे?
आता तिची बी इच्छा समजून घ्यायला पाहिजे ना सर. आता ती म्हणे
अहो, त्याची इच्छा तुम्हाला सोडून जातानाच कळली हो. आता तुमची इच्छा सांगा.
माझी इच्छा काही नाही सर आता ती.
त्यांची इच्छा तुम्हाला सोडून जातानाच कळलेली,
हो सर, बरोबर आहे.
त्यावेळेस त्याची इच्छा कळली, आता तुमची इच्छा सांगा.
काही नाही सर, मला माझ्या लेकरांचं भविष्य घडवायचं आहे फक्त, माझी एवढी एकच इच्छा आहे.
मग काय करणार बायकोचं, काय करणार तुम्ही?
नाही तिला आणणार सर मी.
मग तिथंच राहू द्या.
हा, ती हॉस्पिटलमध्ये आहे ना आता, तिथं जिथं शोध लागलाय तिला तिथंच नीट होऊ द्या.
बर.
नीट झाली की तिने तिच्या भविष्याने काय तिला जसं वागायचं तसं करू द्या.
मग ते लग्न केलं म्हणल्यावर येऊन भाऊ मानकुटावर बसेल की.
नाही सर, माझं असं म्हणजे बाट लावून दिलेलं आहे, लो मॅरेज आहे. तिने आधी, हो, तिने आधी बी तिच्या सख्या 3 पुरी सोडलेले.
लव्ह मॅरेज आहे, सगळे तीन पुरी.
हो,
तुम्ही एवढं मोठं बलिदान काय केलं? तुम्ही किती वर्षात आहे?
मलाच नव्हतं माहित सर.
तुम्ही किती वर्षात आहे?
माझं आता मला 23 चालू आहे रनिंग.
तुमचं वय 23 आहे, तुमच्या बायकोचं वय 40 आहे.
40 आहे.
आणि अगोदर तिला 3 लेकरं होती.
होते हो, तिचा नवरा एक्सपायर झाला पण.
आता नवरा एक्सपायर झाला, 3 लेकराच्या आई बरोबर लग्न केलं, 2 लेकरं झाली.
हो, ही मजबुरी सर, ही सगळं म्हणजे जमिनीसाठी झालेली, सावध राहायची यांची मजबुरी दोघांची.
आणि मग अहो पण तुम्ही गोळ्यानं दूध पित नव्हता ना.
पण मला भाकरी घालाय कोण नव्हतं सर त्या टायमाला, मजबुरी होती.
अहो भाकरी घाला हॉटेल बंद पडलेली रस्त्याची.
हा नाही, ते तुम्हाला बरोबर आहे सर, पण त्या टायमाला विचार रोजच हॉटेलला कवर करणार आहे.
मग अहो पण तुम्ही भाकरी घालाय कोण नाही म्हणून 3 लेकराच्या आईसोबत लग्न केलं, तिथपर्यंत ठीक आहे. पण ती बाय तुम्हाला स्वयंपाक करून बी खाऊ घालत नाही. त्या बायला ऑलरेडी टीबीचा आजार आहे. मग ती बी तुम्हाला लागावं, तुमच्या 2 लेकराला लागावं असं तुम्हाला वाटतंय का?
नाही सर, नाही ते बी नव्हतं.
मग मी काय तुम्हाला हो का, मला जे दिसतंय मी ते बोलतोय. मी तुम्हाला चांगलंही म्हणत नाही आणि चुकीचं बी म्हणत नाही.
नाही, बरोबर आहे सर.
तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहे, तुम्ही ठरवा काय करायचं काय नाही करायचं.
हो बरोबर.
पण इथनं पुढं ही तुमच्यावर अवस्था येऊ नये, स्वतःचा लेकराचा जीव द्यायची या हिशोबानं प्रयत्न करा.
नाही सर, माझ्या लेकरासाठी तर तुम्हाला आता तुम्हाला मी बोललेलो आहे त्या दिवशी पण, आता मला माझ्या लेकराचं भविष्य घडवायचं आणि 2 वर्ष.
हा. तर मित्रांनो, ह्यांच्या बायकोचा सोशल मीडियाच्या माध्यमातून यांच्या बायकोचा शोध लागलेला गोव्यामध्ये. त्यांचं म्हणणं आहे की मी बायकोला घेऊन येऊ सर किंवा तिथं जाऊन येऊस तर तुम्ही माझे लेकरं सांभाळा.
तर असं त्यांचं म्हणणं येत आहे. वर लेडीज वॉर्डामध्ये लेडीज आहेत, आपण ते बाळ त्यांच्या ताब्यात देऊया, ते त्यांना सांभाळतील.
चालतंय.
पण तुम्ही बी गेल्यावर तुम्ही तिकडं जाऊ नका, कारण आमच्यावर लय मोठी त्या बाळाची जबाबदारी येईल.
नाही सर, असं कधीच नाही होणार. नाही सर, असं नाही होणार, कधीच नाही होणार सर.
तर
तुम्ही माझ्यासाठी एवढं सहकार्य केलंय, त्यानंतर मी मला महाराष्ट्रात पुन्हा फिरायचं पण आहे.
हा नाही नाही, आपल्या काय Social Media च्या माध्यमातून मी तुमच्या बायकोचा शोध घेतलाय, मी का स्वतः कुठं हुडकायला गेलो नाही.
बरोबर. नाही सर, बरोबर.
हा, तुमची 4 दिवसात तुमची बायको सापडली
कारण पांडुरंगाच्या वर तुम्ही मला इथंच पांडुरंग भेटला पंढरपूर.
नाही. पांडुरंग आमचा मंदिरातच आहे, पण माझं कार्य होतं तेवढं मी केलेलं आहे. पण इथनं पुढं तुमचे एवढं
आणि जरी मी इथं जर तुमच्याकडे नसतो आलो किंवा मी मेलो असतो किंवा आणि किती दिवस भटकलो असतो, ठीक आहे मी भटकवतो ते तिथपर्यंत ठीक आहे, पण माझ्या लेकराचे माझ्यामुळे खूप हाल व्हायचे. त्याच्या ती लेकरं चोरी जायचा विषय, मी तिला फार मुंबई सगळे स्टेशन स्टेशन फिरलो सर, अक्षरशः पोरगा पायाला बांधून झोपायचो मी.
तुमचं सगळं बरोबर आहे, पण आता
पण मी ज्या दिवशी इथं आलो ना सर, त्या दिवशी तुम्ही जर नसते भेटले तर माझ्या डोक्यात एकच होतं. मी त्याच दिवशी त्याच्यामुळे एवढी रिंग गेली ती की मरण्याचं धाडस, पण तरी पण मनात तीनदा असं यायचं की मी ह्याला जन्म दिलाय,
हा बरं, मग त्या दिवशी जर मी आला असता तर त्या बाईचं काय घ्यायचं होतं मला सांगा. आणि आता त्या बाईला तिथं आणायला कोण जाणार होतं? तुम्ही मी आला ही धरून चाला, तुम्ही आता तुम्ही मी आलाय, आता तुम्ही त्या बाईकडे का चाललाय हे तर मला एक कारण कळतंय, बाळासाठी चाललाय हे मला कळलं, हे मला कळलं की तुम्ही त्या बायपाशी फक्त बाळासाठी चाललाय, कारण ऑलरेडी तिला टीबी आहे आणि त्या टीबी त्या बाळाला होऊ नये.
मला बाळासाठी जाणं लागलं, माझ्या बाळासाठी.
आणि ती अगोदरची 3 लेकरं कुठं आहे?
तीन लेकरं नाही, ती त्यांच्या आजी आजोबापाशी आहेत, त्यांचं म्हणजे भविष्य
मग अगोदरच्या 3 लेकराची ती बाई झाली नाही तर तुमच्या लेकराची काय होणार आहे?
पॉईंट बरोबर नाही होणार.
आहे ना, होणार आहे का? अहो तुमचं व्हाय जायचं आहे.
हा सर,
तुम्ही आता जरी कुठं केलं तर तुम्हाला लग्न कोण बी लग्न करेल तुमच्या बरोबर.
नाही खरंच नाही लग्न सर, म्हणजे लग्न करून लय तर म्हणले चांगलं नाही का, स्वर्ग दिसतं मरायच्या आधी, न मारता डायरेक्ट नाही का नरक स्वर्ग.
हा, मग त्या विना फालतू टेन्शन आहे हो.
हा नाही टेन्शन नाही घ्यायचं
बायको चांगली भेटली तर आयुष्यात कल्याण आहे.
नाही.
बायको अशी भेटली की जिवंतपणे नरक बागा दाखवणारी बायको मिळते. तर तुम्ही तुमच्या लेकरासाठी चाल,
मला फक्त लेकरांसाठी जगायचंय, भविष्यात ती काहीतरी होऊन दे, त्यांचं मोठं करायचंय, त्यांना शिकवायचंय जसं मी तसं त्यांना नाही करायचंय.
फक्त तुमचा घोळ होऊन तिकडे गेला तिकडचं होऊ नका लेकरू सोडून.
नाही सर, नाही सर, अजिबात नाही.
हा, तर मित्रांनो यांच्या बायकोचा शोध लागलाय. यांची बायको आहे गोव्यामध्ये. हे यांच्या बायकोला आणायला किंवा त्या लेकराला भेटायला किंवा त्या लेकराला आणायला चाललेले आहेत. त्यांचा पर्सनल डिसिजन ते पर्सनल ठरवतील, लेकराला आणायचा का बायकोला आणायला, आपण त्यांना ज्ञान शिकवणार नाही. एवढंच चाललंय की त्या लेकराचे हाल होऊ नये, त्याच्या आईला आहे टीबीचा आजार, त्या लेकराला बी तो आजार लागू नये. आणि त्याच्या आईचं आता वजन नाही नाही म्हटलं तर किती किलो असेल?
20 किलो पण नसेल.
मग कसं काय पळून गेली?
आधी चांगली होती ना सर, हे फिरून फिरून अशी अवस्था बनवून घ्यायची.
चांगले असताना पळून गेली आणि वाईट वेळ आल्यावर आता तुम्ही दिसताय.
हा, आता ही दुसऱ्यांदा वेळ आहे. मागच्या वेळेस पण शिविलला सर तिचे कपडे, आता व्हिडिओ तुम्हाला म्हणून मी दाखवले, जर डोकं विचारायचो बारक्या बाळाला यांचं करायचो, तरी पण हे मला असं दाखवते.
बर, चांगली दणदणीत झाल्यावर पळून जायचं आणि आजारपणात परत ह्या बाबाला बोलवायचं, म्हणजे कितपत योग्य आहे?
आजारपणात मी आठवतो
तर त्याला आईचं काळीज आहे का नाही मला माहीत नाही, पण जे अगोदरच्या 3 लेकराचे झाले ना, आता ते तुमच्या लेकराचे काय होणार आहे एवढं मला ह्याच्यातनं दिसतंय. तुम्ही तुमचा पर्सनल निर्णय तुम्ही स्वतः घ्या. आपण भरपूर असा शोध घ्यायचा प्रयत्न केला. तुमची बायको आता सध्या गोव्यात आहे, त्यांचं असं म्हणणं आहे मी बायकोला किंवा लेकराला घेऊन येऊ सर, माझं एक लेकरू तुमच्याकडे राहू द्या, तर लेडीज वार्डात तेव्हा लेकरू आपण लेडीजच्या ताब्यात देऊया, लेडीज सांभाळतील त्याला तोपर्यंत, त्यांनी येईपर्यंत. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगणं आहे की आयुष्याचा जर जोडीदार चुकीचा भेटला तर आयुष्याचा कसा कसा कार्यक्रम होतो हे जिवंत उदाहरण आहे.
लाईफ खराब होऊन जाते सर, पूर्ण लाईफ खराब.
एक लेकर पण लेकराचे हाल, ह्याचं बी सोडा आणि त्याच्या बायकोचं बी सोडा, लेकराचे हाल व्हायला लागले, दुसरं कायच होत नाही. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार व धन्यवाद. हे दादा आता निघतील आणि त्यांच्या बायकोला भेटायला त्यांचं काय असेल ते पर्सनल मॅटर, ते डिसिजन ते तिथं स्वतः दोघं जण मिळून घेतील, त्याच्याबद्दल आपला काय विषय नाही. त्यांनी येईपर्यंत त्यांचं लेकरू आपल्यापर्यंत राहू द्या असं त्यांनी म्हटलेत, तर राहू दे, लेकराचे हाल व्हावं ही बी माझ्या मनात इच्छा नाही. तर असू दे, काय असेल ते असेल, लवकर जावा आणि लवकर माघारी या. तर जाताना शेवट बाळाला भेटून जावा. बाळाला गावी जाण्यापूर्वीची यांची आणि बाळाची एक छोटीशी भेट ते घेतील, त्याच्यावर ते त्यांची त्यांनी ठरवतील. बरं, तुमच्या तुमच्या बाळाला भेटून जावं शेवट.
बरोबर मी जाते आता मम्माला आणा.
सांगा त्याला तुमच्या भाषेत.
हो का बाई मम्मा कत कोचन खायना दे देतो मन दे देतो. हं मी दाड हं नन वचन रोना नाही जमन. तू इथं खेळ आपल्या विठ्ठल सोबत खेळ, आपल्या दादासोबत. काय काका कुठे? काका काका हां, काका नाही तिथं दादा आहे. मी आपल्या दिदीला घेऊन येतो. हं. दीदी कुठे आहे आपली दीदी? मग दीदीला जाऊन घेऊन येतो मी आपल्या. हं? तू इथे खेळ 2-3 दिवस, मी येतो.
चालतं. तर त्यांनी त्यांची त्यांच्या बाळाला त्यांच्या त्यांच्या लँग्वेजमध्ये सांगितलेलं आहे, मी तिथलं घेऊन येईपर्यंत तू इथंच राहा, चांगली राहा. तर मित्रांनो बाळाला चुकंडी देण्याचा खूप प्रयत्न केला, बाळ काय बापाविना राहत नाही, त्यामुळं आम्ही काय निर्णय घेतला की ते घेऊन जातं, घेऊनच जावं लागेल तुम्हाला, कारण तुमच्या विना राहणार नाही ते, राहणार नाही, त्यामुळे मोठी अडचण आहे. तर शेवटी आपण निर्णय घेतला की बाळाला ते घेऊन जातील स्वतः. आपण ठेवायचं ठरवलेलं लेडीज वॉर्डात, पण ते राहणारच नाही, कंटिन्यू रडतोय का बिस्किट देऊन गबसवलंय त्याला आता, आणि बापाचं ओळख ते गबसतोय. तर वेळ न घालवता काय त्यांचे कपडे वगैरे घेतील ते आणि बाळाला सुद्धा घेऊन जातील. घ्या मग काय महत्वाचं घ्या आता. चालते, एक ड्रेस एक घ्या एखादा. तर पर्याय नाही मित्रांनो, आपण काय त्याला सांभाळायलाच बसलेलो, पण ते राहत नाही आणि कंटिन्यू इथं रडायला लागलं, परत काय करता ते अडचण येईल. तर गोवा म्हणजे काय जवळ नाही, जायला एक दिवस, यायला ती एक दिवस, आणि तिथं काय त्यांची फॉर्मॅलिटी करायला एक दिवस, म्हणजे 3-4 दिवस त्याला आपण कसं एकटं सांभाळायचं. तर बापाची जबाबदारी आहे, बाप पार पाडल. तर ते त्याला घेऊन चाललेत. त्याचा ड्रेस घालाय पिशवी 2 घेतल्या, ठीक आहे. तर चालतं, काय काळजी करू नका, जावं सावकाश. इष्टी आली आहे, येईल मग. तर चला, वेळ न घालवता यांना देवादर्शन करून निघा, होईल चांगलं काहीतरी मार्ग निघेल.
तर मित्रांनो, गरजेचं आहे त्यांना घालवणं, कारण आईचा शोध लागलेला आहे त्यांच्या. चला, स्वेटर घातला का? स्वेटर घ्या की त्याला, थंडी वाजेल घेऊ. कालची स्वेटर घ्या की, महत्वाचे कपडे घ्या सगळे. Bye bye.
Bye bye कर, बाय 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 बाय.
हां, या लवकर. हा,
बाय बाय करतो, बाय बाय काकाला बाय बाय कर बेटा.
पाठवून देऊया. गावात इष्टी, आता इष्टी आहे ना, 2:15ची इष्टी आहे.
ये कहाँ जाए?
बाय बाय करा सगळ्या.
Bye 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 करा, bye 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 करा, bye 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 bye.
ये कहाँ जाए? Bye bye bye
अरे वा.
चला,
bye bye bye.
काय, बाय बाय. या, फोन करा मला, फोन करा, काय वाटते सांगा. इष्टी आहे 2:15ची. हा, इथे समोर लागते रोडच्या पलीकडे. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे त्यांच्या आईचा शोध हे गोव्यामध्ये लावलेला आहे. तर ते गोव्यामध्ये नेमकं त्याची आई कुठं आहे, परफेक्ट ॲड्रेस आपल्यापर्यंत आलेला आहे. तर ते त्याच्या आईला घेण्यासाठी किंवा त्यांचं काय ते फॅमिली प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी गेलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार व धन्यवाद. आपलं हे समाजकार्य पूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. त्याला रस्त्याकडनं त्याच्या बायकोचा शोध लागेपर्यंत आपण त्याला इथं आणलं होतं. आता त्याच्या बायकोचा शोध लागलेला आहे. तर त्याच्या त्याच्या पद्धतीने ते नक्की जे काय असेल ते हँडल करतील एवढाच विश्वास आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून त्याच्या आईचा शोध लावून दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद.